Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर एव्हरीवन, आज मी घेऊन आलेली आहे important topic related menstruation periods and खूप कॉमन आहे PCOD आहे ना हा वाला टॉपिक. अँड स्टील मला असं वाटलं की हा टॉपिकबद्दल जेवढी जागरूकता होईल तितकं लोकांना कळेल आणि अवेअरनेस वाढेल. जाणून घ्या PCODची मुख्य कारणे, लक्षणे आणि योग्य उपचार. PCOD म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज ही महिलांमध्ये उद्भवणारी मासिक पाळीशी संबंधित स्थिती आहे आणि ज्यामध्ये परिपक्व स्त्रीबीजांचं निर्माण वेळेवर होत नाही आणि गर्भधारणेत अडचण निर्माण होते. सामान्य भाषेत समजून घ्यायचं तर ही एक आजकाल स्त्रियांमध्ये उद्भवणारी एक सामान्य समस्या आहे, जी मुख्यतः हार्मोनल असंतुलनामुळे होते. PCOD आणि PCOS मधील फरक समजून घेणे, कोणत्या कारणामुळे PCOD होतो आणि कोणती लक्षणे दिसल्यास PCODची तपासणी करणे आणि उपचार घेणे गरजेचे आहे, याविषयी माहिती देणे लेखाचे उद्दिष्ट आहे. PCOD कायमचा बरा नाही झाला तरी नियंत्रण करणे गरजेचे आहे, कारण अनुपचारित PCODमुळे अनेक शारीरिक आजार उद्भवू शकतात. PCOD म्हणजे काय? PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज. ही महिलांमध्ये उद्भवणारी मासिक पाळीशी संबंधित स्थिती आहे, ज्यामध्ये परिपक्व स्त्रीबीजांचं निर्माण वेळेवर होत नाही आणि गर्भधारणेत अडचण निर्माण होते. प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरच्या IVF consultant doctor Sonali Malgaonkar म्हणतात की ही PCODच्या लक्षणांमध्ये अनियमित मासिक पाळी, दीर्घ वेदनादायक पिरियड्स, पुरळ, ओटीपोटात वेदना, ओव्हेरियन सिस्ट, चेहऱ्यावरील केसांची वाढ आणि वंध्यत्व यांचा समावेश होतो. काळजी करू नका, योग्य वेळी निदान आणि योग्य औषधोपचारांनी PCODची समस्या नियंत्रणात आणली जाऊ शकते. PCOD कोणाला आणि कधी होतो? PCODची समस्या ही पूर्व 30 ते 35 वयोगटातील महिलांमध्ये दिसून येत होती, पण आता ही समस्या झपाट्याने वाढत आहे आणि 18 ते 20 वयोगटातील मुलींमध्ये सुद्धा PCODचे समस्येचे लक्षण दिसून येतात. याचं कारण मुख्यतः जीवनशैलीतले बदल आणि वाढत्या हार्मोनल समस्या आहे. आजच्या काळात 5 ते 10% महिलांमध्ये PCODची समस्या आढळते, मुख्यतः तेव्हा जेव्हा स्त्रिया गर्भधारणेसाठी प्रयत्न करतात. PCODचे लक्षण काय आहेत? मासिक पाळीच्या समस्या, वंध्यत्व, शरीरावर अतिरिक्त केस, वजन वाढणे, ओटीपोटात वेदना, वाढलेलं ब्लड प्रेशर, झोप न येणे, थकवा जाणवणे, डोकेदुखी, अचानक मूड बदलणे PCODच्या इतर लक्षणांपैकी आहे. PCOD आणि PCOSमधील फरक. बऱ्याच स्त्रियांना PCOS आणि PCODमधील अंतर कळत नाही. PCOD म्हणजे polycystic ovarian disease. PCOD आणि PCOS म्हणजेच की पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम है ना. What is PCOD? Polycystic ovarian disease आणि PCOS म्हणजेच polycystic ovarian syndrome. So PCOD काय आहे? एक स्थिती आहे ज्यामध्ये अंडाशयात बरीच अपरिपक्व अंडी निर्माण होतात, ज्याचे नंतर सिस्ट तयार होतात, ज्यामुळे वेळेवर स्त्री बीज फुटत नाही आणि पिरियड्स इरेग्युलर होतात, ज्यामुळे गर्भधारणेत अडचण निर्माण होते. PCODच्या मागचे कारणे अनेकदा असू शकतात वजन वाढणे, ताण, हार्मोनल असंतुलन किंवा जीवनशैलीत बदल असतात. PCOS काय आहे? तसेच PCOS हा एक मेटाबॉलिक विकार आहे जो PCODपेक्षा अधिक गंभीर आहे. या परिस्थितीत अंडाशय जास्त प्रमाणात अँड्रोजन रिलीज करतं आणि अंडाशयात अनेक सिस्ट तयार होतात, ज्यामुळे स्त्रीबीज निर्मिती थांबते. PCOSच्या मागची अनेक कारणं असू शकतात. इन्सुलिन प्रतिकार, हार्मोनल असंतुलन, <clears throat> अनुवांशिकरण आणि अँड्रोजनचा लेवल्स वाढणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PCOS एक आजार आहे, तर PCOD त्याचं एक लक्षण आहे. So very important. PCODची कारणे बघू. एक समस्या जरी सामान्य असली तरी प्रत्येक स्त्रीमध्ये त्याची कारणे वेगवेगळी असू शकतात, जसे की इन्सुलिनचे वाढते प्रमाण किंवा जीन्स. PCOD अनुवांशिक आहे. अनेक वेळा महिलांना अनुवांशिकरित्या PCODची समस्या असू शकते. इतर कारण जसं अस्वस्थ जीवनशैली, निष्क्रिय जीवनशैली, अयोग्य आहार, पिरियड्समध्ये असंतुलन असणे, शरीरात इन्सुलिनची जास्त मात्रा, सिगरेट आणि दारूचा अतिरेक. PCOD आणि PCOS treatment बघू. प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटरच्या IVF consultant doctor Sonali Malgaonkar सांगतात, PCODच्या आणि PCOSच्या सर्व केसेसमध्ये अल्ट्रासाऊंडद्वारे ओव्हेरियन सिस्ट शोधणे आवश्यक आहे. पेल्विक अल्ट्रासाऊंड हे एक महत्त्वाचे निदान आहे जे योग्य उपचार देण्यात मदत करते. योग्य उपचार आणि जीवनशैलीत एक पॉझिटिव्ह बदल करून PCOD आणि PCOSच्या समस्या नियंत्रणात आणल्या जाऊ शकतात. हार्मोन्स नियंत्रित करून तुम्हाला औषधांनी सहज गर्भधारणा राहू शकते. सोबतच ॲडव्हान्स फर्टिलिटी ट्रीटमेंट जसे की IVF आहे, च्या मदतीने स्वस्त गर्भधारणा शक्य आहे. आणि जे PCODपासून कसं वाचावं, काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही PCODला दूर ठेवू शकता. पण यात प्रामुख्याने समाविष्ट आहे उच्च कोलेस्टेरॉल, फॅट, कार्बोहायड्रेट, टाळणे, नियमितपणे व्यायाम करणे, वेळेवर औषध घेणे, दारू आणि सिगरेट टाळणे, वजन नियंत्रित करणे, अधिक तेलकट आणि मसालेदार गोष्टी टाळणे. सारांश, कन्क्लुजन बघूया. PCODवर कोणतेही ट्रीटमेंट नाही हे खरं आहे, परंतु जाणून घेणे देखील महत्त्वाचे आहे. PCODने ग्रस्त असलेल्या प्रत्येक महिलाला गर्भधारणेमध्ये कोणतीही समस्या येत नाही. योग्य उपचार आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल करून PCODची समस्या आटोक्यात आणली जाऊ शकते, परंतु गंभीर समस्यांमध्ये महिलांना IVF गरज भासू शकते. काळजीची गरज नाही. हार्मोन्स नियंत्रित करून तुम्ही औषधांनी सहज गर्भधारण करू शकता. आई होणे शक्य आहे, फक्त गरज असते तुमची स्थिती समजून घेऊन आणि योग्य उपचार प्रदान करण्याची. यशस्वी गर्भधारणेसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन नक्कीच फायद्याचे ठरेल. होप्स तुम्हाला या व्हिडिओमार्फत अत्यंत महत्त्वाची माहिती कळली असेल. होप्स तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.